बघा मुळात आज माननीय पवार साहेब मान्य सीएम साहेबांना भेटले पण त्या भेटीमध्ये काय चर्चा झाली हे आम्हाला कोणालाच नाही कारण फक्त साहेबच सीएम साहेब आणि पवार साहेब दोघा जणांची बैठक होती परंतु यापूर्वी पाचची मागच्या अधिवेशन पाचिमागच्या आठवड्यात अधिवेशनामध्ये जेव्हा आपण सर्वपक्षीय पक्षीय नेत्याला मराठा आरक्षण ओबीसी आरक्षण हे जे महत्वाचे मुद्दे आहेत त्याच्या बाबतीतल्या चर्चेसाठी बोलवलेलं होतं परंतु त्यावेळी विशेषतः महाविकास आघाडीचं कुणीच आलं नाही त्यामुळं आता तो संदर्भ का, का आहे का वेगळे विषय आहेत आजच्या चर्चेमधले याची काहीच कल्पना आम्हाला कोणालाच नाही त्यामुळे एक तर मान्य पवार साहेब सांगू शकतात की बाबा ह्याच्यामध्ये काय चर्चा झाली किंवा मान्य मुख्यमंत्री कार्यालयाकडून अशा पद्धतीचं काही माहिती मिळू शकते त्यामुळे या बाबतीत आम्ही जे नव्हतो बैठकीत त्यांनी काय बोलणं मला योग्य वाटत नाही विजय वडेट्टी वारसा पत्रकार परिषद घेऊन दिल्लीच्या चड्डा विकास विकासाखाला चारशे कोटी रुपये आवास एकही घर बांधलं नाही माझा मित्र माझा लडका कॉन्ट्रॅक्टर योजना राबवण्यासाठी घेण्याचा विजय वडेट्टी वारसाहेब आता विरोधी पक्ष नेते असे आरोप करणं हे विरोधी पक्ष नेत्याच कामच असतं असे आरोप करताना याच्यामध्ये काही तथ्य आहे का याच्या बाबतीत आहेत का काही पुरावे नसताना काही तथ्य नसताना केवळ सरकारवर आरोप करायची आणि आरोप करून निर्माण करायची याच्यापेक्षा वेगळं याच्यात काय मला वाटत नाही आता आता अधिवेशन झालं आताच निवड झाले अधिवेशन संपूर्ण का बरं हा विषय तिने अधिवेशनात उपस्थित केला नाही अधिवेशनामध्ये तर आपण तीन आठवडे अधिवेशन चालवलं सगळ्या प्रश्नांची विरोधकांची आम्ही प्रश्न विचारले त्यांची सगळ्यांची सरकारनं उत्तर दिली मग ज्यावेळी ते आयुग त्यांच्या हातामध्ये होतं त्यावेळी काय बोलायचं नाही आणि असं माध्यमांच्या पुढे यायचं संसाराधी निर्माण होईल अशी काहीतरी आरोप करायचे मोठ्या आकड्यांचा त्याच्यामध्ये रकमांचा उल्लेख करायचा त्यांच्याकडं काही जर त्याच्या बाबतीतली माहिती असेल त्यांच्याकडं काही पुरावे असतील तर त्यांनी द्यावे सरकारकडं सरकार तपासून घेईल बर आता हे तर नक्की की कालच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीची मतं एन्टॅक्ट राहिली आहे तशीच राहिली किंबहुना महाविकास आघाडीमध्ये जी मतं होती त्यातली दहा ते पंधरा मतं ही महायुतीकडे आलेली आहेत हे नक्की की महाविकास आघाडीमधले जे तीन पक्ष आहेत उघाता गट काँग्रेस आणि साहेबांची राष्ट्रवादी यांच्यातली काही मतांनी क्रॉस वोटिंग केलं आता ज्याच्या त्याच्या पक्षानं शोधलं पाहिजे ना ते म्हणतायत म्हणजे मी पाहिलं म्हणजे वाहिन्यांवरच माननीय वंदे पाटील आणि आमदार विदर्भातले आमचे काँग्रेस पक्षाचे ते म्हणत होते की आम्ही असं मार्किंग दिलं होतं तसं मार्किंग दिलं होतं मतपत्रिकेला देताना डमी मतपत्रिकेवरती मार्किंग करून घेतलं होतं पुन्हा आम्ही चेक केलं मतदान मतपत्रिका मोजताना आणि त्यामध्ये आम्ही शोधले की कुणी क्रॉस वोटिंग केलंय तुम्ही जर शोधला असेल तर दाखवा झाडच तुम्ही तुमचं क्रॉस वोटिंग केलेलं तुमच्या आमदारांवर कारवाई करायची त्यामुळं त्यांच्यात अशा पद्धतीनं स्वतःच्या घरामध्ये जे चाललंय स्वतःच्या महाविकास आघाडीमध्ये आमदार नाराज आहेत स्वतःच्या महाविकास आघाडीचे आमदार उघड उघड मदत करतायत ते समोर आलेलं आहे त्यामुळे तुमच्या घरात काय चाललंय

महायुतीकडे गेले तर मग काय राहणार काँग्रेसच या या विवंचनेमध्ये ते लोक आहेत त्यामुळे मला नाही वाटत की जे कोणी सोडून काढले म्हणतात त्यांच्यावरती कारवाई करतील म्हणून मी मगाशी म्हटलं तसं त्यांनी स्वतःच्या घरात काय चाललंय हे आधी बघावं आणि मग आमच्यावरती टीका करा फडणवीस याविषयी असं म्हटले की आम्ही महाविकास आघाडीचे वीस आमदार फोडले त्यावरती राऊत म्हणतात यांची चौकशी झाली पाहिजे की वीस आमदार पैसे वापरले पाहिजे म्हणले माननीय फडणवीस साहेबांच्या भाषणामध्ये फोडले हा शब्द नाही माननीय फडणवीस साहेब काय म्हटले की महायुतीतले महाविकास आघाडी मधले बारा ते पंधरा आमदारांपेक्षा जास्त आमदार यांनी महायुतीला मतदान केले महायुतीकडे आहे फोडणं आणि मी मगाशी जे सांगितलं ना मन्दार मन्दार आने आने की त्यांच्यामधले आमदार नाराज आहे त्यांच्यामधले आमदारांच्या मध्ये अस्वस्थता आहे आणि अनेक वेळा खाजगीत हे आमदार आम्हाला भेटतात त्यावेळी आम्हाला सांगतात की आम्ही आता तिथं अस्वस्थ आहोत आम्हाला या ठिकाणी समाधानी नाही आणि त्याचाच परिणाम झाला की त्यांनी आमच्या महायुतीकडे मतदान केले त्यामुळे रावताना कसं आहे कुठलाही शब्दाचा अर्थ कसाही काढायचा माननीय फडणवीस साहेबांनी स्पष्ट सांगितलेलं आहे <coughs> बारा सा ते पंधरा किंवा पंधरा आमदारांपेक्षा जास्त आमदार हे महाविकास आघाडीतले आमच्याकडे आलेले आमच्याकडे आलेत म्हणजे त्यांना फोडलं असा त्याचा अर्थ होत नाही ना तसे साहेब काल जो प्रेस घेतली आणि त्याच्यामध्ये मुख्यमंत्र्यांवर धारावीच्या संदर्भामध्ये बोलताना लाडकी योजना लाडकी बहीण लाडकी म्हणता लाडका स्वरूपात भूमिका घेतली आणि मुळात उद्योगी यांचा स्वभाव पाहता अनेक प्रकल्पाला पहिल्यांदा ते विरोध करतात आणि कालांतराने युटर्न मारतात असं दिसून येतं का तुम्ही त्यांच्याबरोबर केलेलं काम आहे अनेक प्रकल्प त्यांच्या तुमच्याबरोबर असताना त्यांनी विरोध केला आणि नंतर परत त्याला विरोध मावून गेला समृद्धी प्रकल्प असेल मेट्रो असेल अनेक प्रकल्प आता धारावी प्रकल्पाच्या बाबतीत धारावीचं पुनर्वसन करायचं तिथल्या झोपडपट्टीधारकाला पक्की घर द्यायची कायमस्वरूपी त्यांचं पुनर्वसन करायचं मला वाटतंय गेली पंचवीस तीस वर्ष झाले हा विषय नुसता आपण चर्चा करतोय याच्यावरती आता मार्ग निघाला याच्यावरती त्यांचं अद्यावत पुनर्वसन करण्याचा सरकारनं निर्णय घेतला त्याच्यासाठी आता निविदा निघाल्या म्हणजे एक एक पाऊस आपण या धारावीच्या कायमस्वरूपी चांगल्या पुनर्वसनासाठी पुढे टाकतोय आता त्याला विरोध करायचा बरं झालं तुम्ही सांगितलं समृद्धी मार्गाला सुरुवातीला कुणी विरोध केला हेनीच विरोध केला मेट्रोला के कुणी विरोध केला विरोध केला आणि मग नंतर का बरं विरोध मावळला याच काय सुरुवातीला विरोध करायचा आणि माननीय उद्धव साहेबांना जे काही त्यांच्याजवळ माणसं आहेत ना ते पूर्ण माहिती देत नाही त्याला अपूर्ण माहिती देतात आणि मग मिळालेली माहिती याच्यात तथ्य किती आहे याच्यात सत्यता किती आहे हे जबाबदार नेत्यांनी नेहमी तपासून घेतलं पाहिजे त्याच्या बाबतीतला त्या माहितीचे दोन तीन चार बाजूनी खात्री करून घेतली पाहिजे आणि मग आपण त्याच्यावरती भाष्य केलं पाहिजे त्यामुळं मी सुद्धा आता सांगतो बघा आपल्याला आता ते मोर्चा काढतायत धारावी प्रकल्पाला विरोध करतायत त्याच्या बाबतीतलं स्टेटमेंट आहेत कालांतरानं जेव्हा त्याला खरी वस्तुस्थिती लक्षात येईल की हा प्रकल्प धारावीतल्या झोपडपट्टीधारकांच्या फायद्याचा आहे त्यांचा कायमस्वरूपी पुनर्वसनाचा प्रश्न सोडवणार आहे तेव्हा त्यांचा विरोध सुद्धा कमी होईल माग जसा समृद्धीचा कमी झाला मेट्रोचा कमी झाला तसा धारावी प्रकल्पाच्या बाबतीतला सुद्धा त्यांचा विरोध नक्की कमी होईल जर मी म्हणलं ना त्याला त्यांच्या जवळ जे लोक आहेत त्यांना जे लोक माहिती देतात ते पूर्ण माहिती म्हणजे त्यांना अपुरी अपूर, माहिती देतात आणि मिळाली माहिती तर ती क्रॉस व्हेरीफाय केली पाहिजे के ना आपल्यासारख्या पक्षाच्या जबाबदार नेत्यांनी स्टेटमेंट करताना आप आपल्याकडे आलेली माहिती जी आपल्या सोर्सेसनं दिलेली आहे त्याच्यात किती तथ्य आहे हे तपासलं पाहिजे म्हणून आता माननीय उद्धवजींच्यावर बोलणं एवढा काही मोठा नाही परंतु आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते सुद्धा जेव्हा एखादं स्टेटमेंट आम्ही करतो किंवा एखादं वक्तव्य करतो तेव्हा आम्ही दोन तीन वेळा अगोदर त्याची खात्री करून घेतलेली असते त्यामुळं त्या वक्तव्यापासून पुन्हा मागा हटायची वेळ आमच्यावर येत नाही म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जे सोर्सेस माहिती देतात <coughs> त्या सोर्सेसची आलेली माहिती क्रॉस व्हेरीफाय करावं आणि मगच त्यांनी बोलावं अमित शहा परत म्हटलेलं आहे की येणार सरकार हे भाजपाच्या सरकार असेल हे बघा आज आम्ही महायुती म्हणून लढतोय आज सकाळी भारतीय जनता पक्षाचे काही आमदार माझ्याकडे चर्चा करायला भेटायला मला या ठिकाणी आले होते तेव्हा आमची चर्चा झाली आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की मान्य अमित शहा साहेबांनी कालच्या भारतीय जनता पक्षाच्या महाअधिवेशनामध्ये महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जायचं आहे महायुतीचं सरकार आणायचं आहे अशा पद्धतीच आम्हाला या ठिकाणी सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे हे भारतीय जनता पक्षाचे जबाबदार लोकप्रतिनिधी आज माझ्याशी त्यांची मगाशी चर्चा झाली त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे बघा महायुतीमध्ये आमच्यामध्ये मी अनेक वेळा सांगितले रस्सी खेस नाही आमच्यामध्ये चढावड नाही आम्हाला फक्त माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व बळकट करणारं महायुतीचं सरकार हे महाराष्ट्रामध्ये आणायचे आता मी शिवसेनेचं आहे मला शंभर टक्के वाटते माझं मत मला वाटतंय माझं म्हणणं आहे की आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत तसं भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना वाटणार नेत्याला वाटणार की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजेत अजितदादांच्या बरोबरचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार आमच्या बरोबर आहेत त्यांना वाटणार मान्य अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजेत व्यक्त करणं किंवा अपेक्षा करणं आणि मत व्यक्त करणं इच्छा व्यक्त करणं आणि ते मत असणं ह्याच्यात काही गैर नाही ना पण एकदा महायुतीचं बहुमत महाराष्ट्रामध्ये आलं मी सांगतो हे तीनच नेते ने एकत्र बसतील आणि हे तिघ राज्याचं नेतृत्व कोणी करावं याच्यावरचा निर्णय निकाल निकालानंतर हे तिघे असं शरद पवारमंत्री भेटले मराठा आरक्षण हा महत्वाचा विषय होता पण असं असताना भाजपाचेच आता आरोप करतात की शरद पवार मुख्यमंत्री असताना त्यांनी काही केलं नाही अण्णासाहेब पाटलांच्या आत्महत्येनंतर सुद्धा त्यांनी आरक्षणाचा विषय गांभीर्याने नाही घेत आणि आता चर्चा करतायत हा आरोप तुम्हाला मान्य आहे का भाजपा नेत्या करत आहेत शरद पवार आता हे तर खरं आहे की पवारसाहेबांचं सरकार असताना पवारसाहेबांकडे राज्याचं नेतृत्व असताना मराठा आरक्षण मिळालं नाही मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही ते त्रिवार सत्य आहे कुणी सोडवला महायुतीचं सरकार आल्यानंतर माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर महायुतीनं हा प्रश्न मराठा आरक्षणाचा दहा टक्के स्वतंत्र आरक्षण मराठा समाजाला देऊन तो सोडवला आणि मी परत सांगेन आपल्याला आता सुद्धा मी मागाशी म्हटलं की सर्व पक्षीय नेत्यांच्या बैठकीला मान्य पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण आम्ही अधिवेशन काळात जी बैठक झाली त्या बैठकीला पवार साहेबांना सुद्धा निमंत्रण दिलेलं होतं पवार साहेब त्या बैठकीला आले नाही उभाटा गटाचं कुणी आलं नाही त्यांच्याबरोबर असणाऱ्या काँग्रेसचं कुणी आलं नाही त्यामुळं जर आजची भेट कुठल्या प्रश्नासाठी होती कुठल्या विषयासाठी होती हे मला अधिकृत माहिती नाही त्यामुळं त्याच्यावर मी भाष्य करणार नाही पण जर पवार साहेबांना मराठा आरक्षणाच्या बाबतीतलं काही मत मांडायचं असेल त्यांचं काय म्हणणं असेल किंवा ते त्यांच्याकडे कसा ह्यानं मार्ग काढावा म्हणून काही पर्याय असेल तर सर्वपक्षीय बैठकीमध्ये येऊन त्यांनी ते मांडायला पाहिजे होतं आणि पावणे तीन तास बैठक चालली अगदी साहेबांना लिंक उपलब्ध करून द्या ऑनलाईन उपस्थित राहायला असा <coughs> सुद्धा पवार पवारसाहेबांच्या कार्यालयाकडनं आमच्या विभागाला निरोप आल्यानंतर आपण त्याला लिंक सुद्धा अवेलेबल करून दिलेली होती उपलब्ध करून दिलेली होती पण ऑनलाईन सुद्धा ते उपस्थित राहिले नाहीत त्यामुळे बैठकीमध्ये यायचं नाही बैठकीमध्ये भाष्य करायचं नाही बैठकीमध्ये आपलं मत व्यक्त करायचं नाही आणि समजा आजच्या बैठकीमध्ये और माननीय मुख्यमंत्र्यांच्या भेटीमध्ये त्यांची काय चर्चा झाली माहित नाही पण आता समजेल पवार साहेब सांगतील

येणाऱ्या स्थानिक सोडांच्या संस्थ कशा लढाव्याची याबाबतीत चर्चा झालेली नाही त्यामुळं जर भारतीय जनता पक्षाचं मत असेल राष्ट्रवादी काँग्रेसचं मत असेल तर शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा माननीय मुख्यमंत्री नेते आहेत आमचे एकनाथजी शिंदेसाहेब त्यांच्याबरोबर आम्ही सगळे नेते चर्चा करू आमची संघटनेची जी कार्यकर्णी राज्याची आहे केंद्रीय कार्यकर्णी आमच्या पक्षाची आहे आम्ही सगळे एकत्र बसू आणि सर्व पक्षामध्ये काय भूमिका घ्यायची ती पण व्यक्तिगत माझं मत म्हणाल तर महायुती म्हणून ह्या जर निवडणुका लागल्या तर ते अधिक फायदेशीर ठरतील कारण आपल्याला समोर जर महाविकास आघाडी एकत्र लागणार असेल तर आपण सुद्धा एकत्र लढलं पाहिजे महाविकास आघाडी एकटी एकटी लढणार असेल तर मग महाविकास महायुतीमध्ये आम्ही एकत्र बसून त्याच्यावर योग्य वेळी निर्णय घेऊ घेऊन एकमेच्या आरोग्य विभागावरती आरोप केला गेला आहे की एकोणतीस जिल्ह्यांमध्ये खासगी सुरक्षा रक्षक त्यांनी वापरले आरोग्य केंद्रावरती महामंडळाचे सुरक्षा रक्षक वापरलेली सुरक्षा दोनशे त्रेसष्ट कोटीचं वाढीन टेंडर मला माहीत नाही हा आरोग्य विभागाची मोठे प्रश्न आहे त्यामुळे बाबतीत जर आपण मान्य आरोग्यमंत्री सावंत साहेबांना विचारलं तर अधिक बरं होईल कारण त्यांच्या विभागातली माहिती मला असल्याचं काही कारण नाही पण त्यांची अधिक स्पष्टता याच्या बाबतीत मान्य आरोग्यमंत्री मोदी घेतील आपल्याला याच्यामध्ये दोन तीन पर्याय आमच्या समोर आलेले आहेत आणि आजच मी आता मागाशी म्हटलं आता साडेपाच वाजता त्या अधिकाऱ्यांना ब्रिटिंग मी बोलवलेलं आहे आमचं जवळपास ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीतला सगळा प्रस्ताव रेडी आहे मी परत दोन वेळा आमच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की हेच त्या व्यक्तीचं वय आयडेंटिफाय होईल अशी जर त्याच्यात काही इम्प्रूव्हमेंट करता येत असेल तर ते करून दाखवा तर आज साडेपाच वाजता फायनल त्याचं प्रेझेंटेशन दाखवायला आमचे अधिकारी माझ्याकडे येणार आहेत माझ्या माहितीनुसार एक पंधरा दिवसाच्या आत त्याच्यावर अंतिम निर्णय होईल कोकणामध्ये उघाठा विरुद्ध काँग्रेस असा एक संघर्ष दिसून यायला लागलेला आहे कोकणामध्ये स्वतःला उघाठाला स्वतःचा प्रस्त कायम ठेवायचं आहे दुसरीकडे काँग्रेस नाना पटोले यांचा दावा आहे की आम्हाला सुद्धा तिथे वाढवायचं आहे खरंच इतकं सक्षम दोन्ही आहेत तर खरंच कोकणात कोकण शिवसेनेचा बाले किल्ला आज नाही अनेक वर्षापासून आहे आणि आपण बघितलं की शिवसेनेची पाळमुळं ही <coughs> कोकणात सामान्य माणसापर्यंत रुजलेली आहे आणि आपण बघाल माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा आम्ही एक भूमिका घेतली राज्यामध्ये कोकणाने त्याला भरभरून पाठिंबा दिलेला आहे कोकण नेहमीच वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे ज्वलंत हिंदुत्वाचे विचार पुढं घेऊन जाणारे जे आहेत अशा विचारांना कोकणाने पाठबळ दिलेला आहे त्यामुळे मी सांगेन आपल्याला की कोकणात येणाऱ्या विधानसभेला सुद्धा आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला सुद्धा महायुती शिवसेना भारतीय जनता पक्ष राष्ट्रवादी काँग्रेसची महायुतीच पहिल्या ठरवतो देसाई साहेब जरंगेणचा विषय तुम्ही हाताळत होता पवारसाहेबांचा अजून हाताळत होता मुद्दा असा होतो की तिथे पवार साहेब असंच म्हणणं आहे की नेमकं आश्वासन खरं काय दिले आम्हाला कळत नाही तुम्ही भले ओपनली पोरमोर सगळ्या गोष्टी सांगत होता तर पवार साहेबांसारख्या नेता ज्या उगर पद्धतीने सांगतो की तुम्ही नेमकं आश्वासन काय दिलं तर बाबतीत हे माहीत नाही घ्या तिकडे जरांगेंचं उपोषण कंटिन्यू सुरूच आहे हे बघा पवारसाहेब मोठे नेते आहेत पवारसाहेब हे म्हटलेले मी ऐकलं की काय आश्वासन जरांगीला दिलं जरांगेंना दिलं आणि जरांगींबरोबर दिल, सरकारची काय चर्चा झाली हे आम्हाला ना, माहीत नाही सरकारनं माननीय दादा पाटलांच्या बरोबर केलेली चर्चा कुठली मुक्त ठेवलेली नाही ज्या ज्यावेळी मी जे लोक ज्या ज्यावेळी उदय सामंत साहेब गेले ज्या ज्यावेळी खासदार संदीपान भुमरे साहेब गेले आम्ही मान्य मनोज भेटून आलो की जी चर्चा झाली ती उघड सांगितलेली आणि माध्यमांनी पाहिले की मान्य मनोजदादा हे कधी बंद चर्चा करत नाही मी दोन वेळा गेलो ओपन उप, मीडियाच्या समोर त्यांच्याबरोबर चर्चा केली आपण सगळ्यांनी पाहिलं त्यामुळं जे त्रिवार खुलं आहे ते आम्हाला माहीत नाही असं म्हणायचं पवार साहेब शेवटी बोलले त्यामुळे आम्ही त्याच्यावर जास्त बोलणं बरोबर नाही पण मान्य मनोज दादांची मागणी जी मराठा आरक्षणाची आहे परत मी सांगेन बरं झालं तुम्ही तो विषय काढला की आता वीस तारखेपासून ते परत उपोषणाला बसले ते उपोषणाला बसायच्या आदल्या दिवशी सुद्धा मी त्याला विनंती केली मी त्याला फोन केला तुम्ही उपोषण करू नका मी तुम्हाला भेटून आल्यानंतर तीन महत्वाच्या गोष्टी त्यांनी मला सांगितल्या होत्या एक जे प्रारूप ड्राफ्ट नोटिफिकेशन जे सगळे सोयरेन्स आहेत त्याच्या बाबतीत तातडीनं कार्यवाही करा तर बाबतीत आपण त्याची स्कूटी सुरू केलेली आणि अंतिम टप्प्यामध्ये आहे म्हणजे त्यांना मी जेव्हा मनोर दादाला भेटलो तेव्हा नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपल्या होत्या आणि आमच्याकडं कर्मचारी त्यावेळी लोकसभेच्या निवडणुका होते पण ते आल्यानंतर आम्ही सगळ्यांना त्या कामाला लावलं आणि आता अंतिम टप्प्यामध्ये तेही काम सुरू आहे त्यांनी मला सांगितलं होतं की हैदराबाद गॅजेट जे विशेषतः मराठवाड्यातल्या नऊ दहा जिल्ह्यांसाठी आहे ते ताबडतोब लागू करा ची ची तर आपण मी तिकडून आल्यानंतर आपण हैदराबादला आपली कमिटी पाठवली अकरा अधिकाऱ्यांची टीम आमची चार दिवस हैदराबाद होती साडेआठ मला ती अधिकारी आल्यानंतर त्यांनी सांगितले साडेआठ हजार डॉक्युमेंट त्यांनी <coughs> आहेत पाहिजे आयडेंटिफाय केलेली आहे की जी डॉक्युमेंट आपल्याला त्यांच्याकडनं सर्टिफाईड कॉपीज पाहिजे आहेत असं नाही की आपण स्कॅनर न्याला स्कॅन केलं घेऊन आलो समजा नेहाला स्कॅनरवर स्कॅन केलं आणि कोर्टात ऑथेंटिसिटी अॅलेज झाली तर हे कशावरनं हैदराबाद गव्हर्नमेंटच्या कस्टडीतलेच डॉक्युमेंटची कॉपी आहे म्हणून आम्ही त्यांना विनंती केली हैदराबाद गव्हर्नमेंटला स्कॅनिंगची यंत्रणा आम्ही देतो हर एक तुम्ही सर्टिफाय करून द्या हर एक डॉक्युमेंट तुम्ही आम्हाला सर्टिफाय करून द्या आणि त्या बाबतीतली सुद्धा कार्यवाही आमच्या आता सुरू आहे तिसर त्यांनी सांगितलं होतं पहिलं आंदोलन मराठा समाजाचं म्हणजे मनोजदारांनी केलेलं दुसरं आंदोलन त्यावेळेस जे गुन्हे घडलेले आहेत जे केसेस दाखल आहेत त्याच्यामधले गुन्हे सरसकट मागं घ्या त्यावेळी सुद्धा मी त्यांना आल्यावर सांगितलं की त्याच्यामधले ठराविक गुन्हे असे आहेत की ज्याच्यामध्ये रक्कम रुपये पाच लाखापेक्षा जास्त नुकसान आहे आणि गंभीर स्वरूपाच्या इजा आहे तर ती नियमानच काढता येत नाही तर ते वजा जाता जे राहिलेले गुन्हे आहेत ते काढून घेण्याच्या संदर्भामध्ये समिती गठीत झालेली आहे त्या समितीचं सुद्धा काम सुरू आहे म्हणजे त्यांच्याकडनं आल्यानंतर आम्ही हाताची घडी घालून बसलोय असं नाही आमचे प्रयत्न सुरू आहेत पण सुरुवातीला मी त्यांना म्हटलो बघा अजूनही तुमची क्लिप काढा किमान दोन महिने आम्हाला द्या तर त्यावेळी त्यांनी दोन महिने न देता एकच महिना दिला पण मिळालेला एक महिना सुद्धा आम्ही वाया घालवला नाही सरकार मी परत परत सांगेन माननीय शिंदे साहेबांनी जे आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनानुसार सरकार एकही दिवस एकही तास वाया न घालवता याच्यावर काम करत आहे म्हणून मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही आंदोलन करू नका उपोषण करू नका पण त्यांनी नाही ऐकलं त्याचं उपोषण सुरू आहे माझी आज आपल्यामार्फत परत आपल्या माध्यमातून त्यांना परत विनंती राहील की आमची केव्हाही चर्चेची तयारी आहे आम्ही जे महिन्याभरात केलंय ते माध्यमांच्या वतीनं मी समोर सांगितलेलं आहे आणि आमचं काम सुरू आहे सरकार दिलेल्या आश्वासनापासून बाजूला सरकणार नाही दहा हजार गॅजेट तुम्ही डॉक्युमेंट सांगताय साडेआठ हजार त्याच्यातनं म्हणजे निष्कर्ष काय येतात कारण की मुळात त्यांची जी सगळ्यात मागणी सगळ्यात अडचण झालेली आहे जी उघड पद्धतीने दिसते ती सगळे सोयरे देता येणार नाही असं सुद्धा गिरीश महाजन यांचं सुद्धा एक कॅबिनेट मिनिस्टर म्हणून त्यांचं व्यक्ती असतं सगळे सोयरे वेगळा विषय आहे आणि हैदराबाद गॅजेट काय की हैदराबाद गॅजेट पूर्वी निजाम स्टेट होतं मराठवाडा जो रिजन आहे संभाजीनगर परिसरामध्ये तिथले नऊ दहा जिल्हे निजाम स्टेटमध्ये होते मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्या काळात निजाम स्टेट असताना त्या कुणबी नोंदी होत्या म्हणजे उदाहरण समजा मी आहे माझे वडील माझे आजोबा माझे पंजोबा माझे खापर पंजोबा आता आमच्याकडे कुठंच कोणाचं डॉक्युमेंट नाही पण समजा माझ्या खापर पंजोबाचं त्या निजाम निजाम स्टेटमधलं जे गॅजेट आहे किंवा जे काय त्यांचे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये जर तो दाखला पूर्वीच नोंद दा आढळली तर थेट रक्ताच्या नात्यातनं म्हणजे खापर पंजोबातनं पंजोबाला पंजोबातनं पंजो आजोबा आजोबातनं आजो वडलान वडनातनं मुलांना मुलातनं नातूबाला थेट ब्लड रिलेशन आहे याच्यासाठी ते हैदराबाद है गॅजेट म्हणजे ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहे ते स्कॅन करून सर्टिफाय करून आपल्याला हवे मुद्दा असं साहेब बोलतो की सगळे सोयीच्या संदर्भात ते परत ठाम आहे ओबीसी मधनच मिळावं याविषयी ठाम आहे याच्यावर कन्क्लुजन काय हे बघा त्यांनी काय सांगितलं होतं मराठा समाजाला आरक्षण द्या आता मराठा समाजाला आरक्षण दिलं ना आपण दहा टक्के स्वतंत्र ते टिकलं ना आता ते आरक्षण अस्तित्वात असताना ज्या काही जाहिराती निघाल्या त्याच्यामध्ये आपण दुरुस्त्या पण केल्या ना मराठा समाजाचं स्वतंत्र आरक्षण त्या जाहिरातींमध्ये ठेवलं त्याप्रमाणे अर्ज मागवले परीक्षा घेतला तर निकाल लागतील आता परत माग जायचं आणि हे दहा टक्के आरक्षण मराठा समाजाचं आहेच आता पुन्हा ओबीसीत ते घाला असं म्हणायचं म्हणजे कॉम्प्लिकेशन आहे त्याच्यामध्ये कुठंतरी गुंतागुंत होणार आहे त्यामुळे आता जो निर्णय दहा टक्के आरक्षणाचा झालेला आहे तो मराठा समाजानं स्वीकारलेला आहे मराठा समाजाला त्यातनं काही सवलती मिळायला सुरुवात झालेली आहे आता माझं एवढंच त्यांना सांगणं आहे की सगळ्या सोयांच्या बाबतीत सुद्धा साडेआठ लाख हरकते आलेल्या आहेत आणि त्याच्यात एक नवीन ऍडिशन झालं सर्वपक्षीय बैठक जी झाली आता अधिवेशनामध्ये त्याच्यामध्ये जे काही पक्षाचे नेते आले होते त्यांनी लिगल डॉक्युमेंट्स म्हणजे कायदेशीर त्यांचं ओपिनियन त्यांच्या जस्टिस त्यांच्या लिगल टीमचं त्यांनी घेतलेल्या निवृत्त न्यायमूर्तींचं एवढं मोठं प्रत्येकानं मंच हा त्या लिगल ऑब्जेक्शनचा सुद्धा दिवशी समिती पुढे सर्वपक्षीय बैठकीमध्ये दाखल केलेला आहे त्याची सुद्धा स्कूटिनी करावं लागलं मी एका वाक्यात जर सांगायचं झालं ना काही गडबडीमध्ये सगळ्या सोहळ्यांचा निर्णय समजा आपण केला घ्या गडबडीमध्ये हैदराबाद गॅजेटचे ओरिजिनल सर्टिफाईड डॉक्युमेंट्स न आणता आपण काय निर्णय केला आणि समजा दुर्दैवानं तो कोर्टात टिकला नाही तर रिव्हर्स जाता येईल का आपल्याला जर एकदा कोर्टानं निर्णय दिला तर मग गडबड करून आपन आपण आपल्या पायावर दगड पाडून घेतल्याचा कोणी म्हणून पुरेसा पुरे वेळ दिला पाहिजे जे, जे करायचे ते कॉन्क्रीट केलं पाहिजे कायद्याच्या नियमाच्या फ्रेममध्ये बसणार केलं पाहिजे आणि त्याच्यासाठीच आम्ही मनोज दादा म्हणतो की थोडासा वेळ सरकारला दिला पाहिजे

व्हॅलिडिटीसाठी अप्लाय केला असेल तर आपल्याला माहित आहे आई आईच्या बाजूची रिलेशन आईच्या बाजूचे डॉक्युमेंट्स वडिलांच्या बाजूचे डॉक्युमेंट्स आजोबांच्या बाजूचे डॉक्युमेंट्स अगदी आजोबांच्या शाळेतल्या नोंदीपासून सगळ्या कागदपत्रांची तपासणी करावी लागते म्हणून त्याच्यासाठी थोडा वेळ लागतोय पण ज्यांना ज्यांना व्हॅलिडिटी प्राप्त झालेली आहे त्यांनी व्हॅलिडिटी सर्टिफिकेट जात पडताली न्याय समितीकडनं प्राप्त करून घेतलेला आहे त्यांना याचा फायदा मिळालेला आहे आणि जर थोडीशी मुदतवाढ दिली असेल तर त्या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून सध्या दिलेलं आहे आपण शंभर टक्के ज्यांना ज्यांना याच्यासाठी अवधी हवायला त्यांना तो अवधी हा वाढीव मुदतीमुळे मिळणार आहे आणि निश्चित याचा फायदा मराठा समाजातल्या करोनाला सुद्धा होणार अंगणवाडी सेविकांना तुम्ही रक्कम वाढ केली आमच्या सरकारने याच्या अगोदर केलेली नव्हती एकदम अंगणवाडी सेविकांना मदत वाढ दिली पोलीस पाटलांना मदत रक्कम मानधन वाढ दिली आपण आणखीन मला वाटतं कोतवालांचाही विषय या ठिकाणी आपण घेतला सगळ्यांना म्हणजे जे जे वंचित घटक होते त्या सगळ्यांना शिंदेसाहेबांच्या फडणवीस साहेबांच्या दादांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं भरीव मदत दिलेली आहे आणि शेवटी जो देणारा असतो ते त्याच्याकडेच मागतात त्यामुळं त्यांनी मागितलं ठीक आहे मागितले पण शेवटी राज्याची आर्थिक परिस्थिती आतापर्यंत पैसे वाढवून मिळाले आम्ही किती वेळा दिले हे त्यांना आम्ही समजावून सांगू त्यांना पटवून सांगू निश्चितपणे त्यांचं समाधान होईल ते अंगणवाडी बाईंचं असं मला वाटतं आता केली दे रिक्षा ते त्या बजेटमध्ये जाहीर झालं होतं आपण पाहिलं जर असेल अर्थसंकल्पामध्ये रिक्षांचा विषय जेव्हा आला आणि रिक्षांची घोषणा जेव्हा महिलांना रिक्षा देण्याची झाली तेव्हा त्या गुलाबी रिक्षा द्यायच्या हे अर्थसंकल्पामध्ये सभागृहात चर्चा झालेली आहे योगायोग जुळून आला दादांचं गुलाबी जॅकेट त्या गुलाबी रिक्षा ओके ओके थँक्यू सर पिंपरीची झोळ देखील आता पुन्हा एकदा

आणि माझं मत आहे मला असं म्हणायचं आहे की जी टाइम लिमिट दिलेली आहे मेट्रोपॉलिटन बार बंद झाले पाहिजे आज टीम करते पोलिसांची टीम पेट्रोलिंग करते त्यामुळे याच्यावरती कडक नियमावली केलेलीच आहे अधिक सुद्धा कडक याच्यामध्ये एकच हे आहे की पेट्रोलिंगची गस्त वाढवली पाहिजे फील्डवर जादा स्टाफ असला पाहिजे आणि त्यामुळं आता माझ्या सुद्धा विभागामध्ये जे अकार्यकारी पदावरती अधिकारी कर्मचारी होते त्यांना कार्यकारी पदावर घेऊन त्यांना अशा पद्धतीनं अधिकच काम देण्याचा सुद्धा प्रस्ताव माझ्या विभागाचा आहे त्याच्याप्रमाणे लवकरच कार्यवाही होईल ओके okay? यू.